गणेश चतुर्थीनिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सौ लक्ष्मीताई हेब्बाळकर, महिला आणि बालविकास, अपंग आणि ज्येष्ठ नागरिक सक्षमीकरण मंत्री, कर्नाटक सरकार. Shri mrunalhebbalkar, M D mrunalsugers. Shri Channaraj Hattiholi, आमदार, विधान परिषद.
प्रथमतः सगळ्यांना माझा नमस्कार. हा न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी belgaumच्या सर्व जनतेला गणेश चतुर्थीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो. भगवान श्री गणेशाकडे एवढंच प्रार्थना असणार की तुमच्या सर्वांचा कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि यश लाभू दे. belgaum जिल्ह्यामध्ये गणेश चतुर्थी हा सण फार मोठ्यानं साजरा केलेला जात आहे आणि दरवर्षीप्रमाणे आणि ह्यावर्षी पण सर्वांच्या गल्लीमध्ये गणपती बाप्पाचा आगमनसाठी फार मोठ्यानं साजरा केलेला असतात. तुम्ही जे काही आदेश आज ह्या भागातील लोकप्रिय मंत्री लक्ष्मीताई हेब्बाळकर यांना तुम्ही जे काही जबाबदारी देऊ इच्छिता ते पूर्ण जबाबदारी ते घराचा एक कुटुंब म्हणून घेण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मी गणेश चतुर्थीचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि हा सण सगळ्यांच्या जीवनमध्ये अ, यश लाभू दे एवढं मी सांगून दोन शब्द.